अनुराधाने 25 लग्न का केली? तुम्ही कधी विचार केलाय का, ज्या व्यक्तीसोबत सप्तपदी घेतली, 7 जन्म सोबत राहण्याचं वचन दिलं, तीच व्यक्ती तुमची फसवणूक करील? राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील रहिवासी विष्णू शर्मा यांचं लग्न घरी असलेल्या गरिबीमुळे होत नव्हतं. कुठलीही मुलगी आपल्याला पसंत करत नाही म्हणून ते अगदी निराश झाले होते. त्यांना पप्पू नावाच्या एजंटकडून अनुराधाचं स्थळ आलं. एकमेकांची पसंती आली आणि लग्न झालं. खूप आनंदाचं वातावरण होतं. सगळं काही सुरळीत चालू होतं. पण एके दिवशी सकाळी विष्णू शर्मा झोपेतून जागे झाले तेव्हा अनुराधा घरात नव्हती. तिची शोधाशोध सुरू झाली. नंतर त्यांच्या लक्षात आलं की घरातील सोनं आणि मोबाईलसुद्धा नाही. अनुराधा रात्रीच हे सगळं घेऊन पसार झाली होती. मग त्यांनी जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि घटनेचा तपास सुरू झाला. पोलिसांना त्यांच्या तपासातून समजलं की अनुराधा सध्या भोपाळ येथे राहते. मग त्यांची एक टीम भोपाळसाठी रवाना झाली आणि अनुराधाला पकडण्यासाठी जाळं टाकलं. एका पोलिसाचा बायोडाटा तेथील वधूवर सूचक मंडळाकडे देण्यात आला आणि एका मंडळाकडून अनुराधाचं स्थळ सुचवण्यात आलं. तसं पोलिसांनी सांगितलं, ही मुलगी पसंत आहे, पण लग्नाच्या आधी एकदा भेटायचंय, असं सांगितलं. तशी रीतसर भेट ठरली. त्या भेटीत पोलिसांनी खात्री केली, ही तीच अनुराधा आहे जिने विष्णू शर्माला फसवलं होतं. खात्री पटल्यावर पोलिसांनी तिला अटक केली. ह्या प्रकरणात ती एकटी नसून एक अख्खं रॅकेट चालू होतं आणि 7 महिन्यात 25 लग्न करणाऱ्या लुटेरी दुल्हनचा पर्दाफाश झाला. अनुराधा मूळची उत्तर प्रदेशातील महाराजगंजची. तिचं महाराजगंजमध्ये राहणाऱ्या विशाल पासवानवर प्रेम होतं. तिला विशालशी लग्न करायचं होतं, पण तिच्या घरच्यांनी विरोध केला. तिने घरच्यांच्या विरोधात जाऊन विशालशी लग्न केलं. लग्नानंतर ती एका हॉस्पिटलमध्ये काम करू लागली. तिला 2 मुलंही झाली. पण त्यानंतर मात्र तिची आणि विशालची काही कारणांवरून भांडणं होऊ लागली. तिने एके दिवशी घर सोडून निघून गेली. घरच्यांचा विरोधात जाऊन लग्न केल्यामुळे त्या घराचे दरवाजेसुद्धा तिच्यासाठी बंद होते. पोटापाण्यासाठी काहीतरी काम करावं लागणार होतं, म्हणून ती कामाच्या शोधात भोपाळला आली. तिथं तिची ओळख एका गँगसोबत झाली. ती गँग अशा मुलांचा शोध घ्यायची ज्यांचं गरिबीमुळं किंवा दिसण्यावरून लग्न जुळत नाही आणि त्यांना सोशल मीडियावरून संपर्क करायची.
खोट्या वधू-वर सूचक मंडळाच्या नावाखाली लग्न जमवल्याचं नाटक करायची. इंटरनेटवरून मुलींचे फोटो डाउनलोड करून खोटे बायोडेटा तयार करायची. त्यातच अनुराधाचा बायोडेटाही असायचा, तोही खोटाच. हे बायोडाटा मुलांना पाठवायची आणि सांगायची, अनुराधा नावाच्या मुलीला तुम्ही आवडला आहात. ती तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. नंतर समोरच्याची परिस्थिती बघून 2 ते 5 लाख चार्ज लावायची. पण मुलांना यांच्यावर संशय येत नव्हता. कारण एकतर त्यांना लग्नाची घाई झालेली असायची आणि दुसरं म्हणजे बनावट कायदेशीर नोटरी बनवायचे. अनुराधाची आणि नवऱ्या मुलाची आधीच भेट झालेली असायची. तिच्यावर संशय येऊ नये म्हणून अनुराधाची खोटी स्टोरी तयार करण्यात आली. ती अनाथ आहे, तिला तिचे आईवडील कोण आहेत माहिती नाही असं सांगून लग्न ठरवायची. एकदा का लग्न ठरलं की अनुराधा लग्नासाठी घाई करायची. लग्न झाल्यानंतर कुणालाही संशय येऊ नये म्हणून बायको आणि सुनेचं कर्तव्य उत्तमरित्या पार पाडायची. 15 ते 20 दिवसानंतर रात्री सगळेजण सामसूम असताना सोनं, पैसे व महागड्या वस्तू घेऊन पसार व्हायची. असं करून या लुटेरी दुल्हन आणि तिच्या गँगने 25 जणांना चुना लावला. यातल्या काही लोकांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली, पण त्याचं काहीच होत नव्हतं. तर काहींनी आपलं हसं होईल या भीतीने गप्प बसले. मुलांच्या लग्नाचा विषय दिवसेंदिवस खूप गंभीर होत चालला आहे. लग्न हे एक पवित्र बंधन आहे आणि त्यातच फसवणूक झाली तर याचा समाजावर काय परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.